मंडळी, या बोनिवलीच्या मैदानामध्ये जस्ट आता मी आलेलो आहे आणि आले आले मी बघतोय आज एक तुफानी फेरा मैदानामध्ये पलताना दिसणार आहे तुम्हाला. समोर तुम्ही बघू शकता आपले संतोष बालूशेठ मोह पनवेल यांच्या स्मरणार्थ आजचा हा मैदान पण भरवलेला आणि त्यांचा 7878 पक्ष या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. त्याच्यासोबत पळणार आहे फाजिलराव. आणि आज हा तुफानी फेरा बघूया आपण कशा प्रकारे होत आहे. दादांना विचारूया. दादा नमस्कार, काय बोलाल आज अचानक हा फेरा?
ना आता किती दिवसाचा बैलाला पण गॅप होती आणि त्यामुळे आज आपल्या तात्याच्या ह्याच्यात सरपंचाच्या मैदान भरवलं आहे, त्यामुळे आपला बैल आणलेला आहे.
फाजिलरावचं आणि हा नियोजन म्हणजे आज हा फेराच असणार आहे का गाडी पण पळेल का?
बघू आता, पहिला फेरा करू, गाडी पण.
पक्षाचं काही सांगा ना, या सीझनचं काही नियोजन काय?
पक्षाचं आता नियोजन आता ही तिसरी शर्यत असेल लगातार. पहिले आपलं तिकडं होतं कर्जतला आणि आपलं तिकडे दोन त्याच्याबरोबर दोन शर्ती गेल्या एका दिवसात आणि त्या दिवशी एका मावच्या अड्ड्यात झाले आणि आपल्या
म्हणजे आजी म्हणजे तिसरी गाडी पलते पक्षाची या सीझनची?
हा, ह्यो चौथी.
चौथी गाडी पलते. बघूया, शुभेच्छा तुम्हाला. आज एक चांगली एक तात्यांच्या नावाने तुम्ही एक आज इथं पक्षाला घेऊन आलेला आहे त्यांच्या स्मरणार्थ त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी. तर नक्की शुभेच्छा असतील. आज चांगला एक गुलाल घ्यावा.
चालेल, धन्यवाद तुमचं.
मंडळी, तुम्हाला समोर तुम्ही बघू शकता फाजिलराव आणि 7878 पक्ष हा फेरा चाललेला आहे मैदानामध्ये. फेराचा शूट आम्ही शॉर्ट व्हिडिओला टाकतो तुम्हाला कसं काय.